आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. डॉ. प्रशांत अथणी यांचा आदर्श समाजातील दानशूर व्यक्तींनी घ्यावा. प्रमुख पाहुणे नामदेव चौगुले यांचे प्रतिपादन. MHPS Yernal शाळेस डॉक्टर अथणी यांच्याकडून संगणक भेट. प्रत्येक व्यक्ती हा समाजाचा देणेकरी असून ज्या समाजाने आपणास मोठेपणा, मान सन्मान, आदर दिला त्या समाजातील सर्व सामान्यांच्या मुलांसाठी 21व्या शतकातील माहिती तंत्रज्ञान उपयोगात आणण्यासाठी डॉक्टर अथणी यांनी मराठी उच्च प्राथमिक शाळा यरनाळ येथील मुलांसाठी संगणक भेट देऊन समाजासाठी एक आदर्श निर्माण केला असून याचे अनुकरण समाजातील दानशूर व्यक्तींनी करावे, असे प्रतिपादन उद्घाटन समारंभाचे प्रमुख पाहुणे नामदेव चौगुले यांनी आपल्या मनोगतातून विचार मांडले. पुढे ते म्हणाले की गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन लाखो रुपये वर्गणी जमा करून भव्य दिव्य मंदिराची निर्मिती करून आध्यात्मिक पवित्र वातावरण निर्माण करण्यात यशस्वी होतात. त्याचप्रमाणे गावातील सरकारी शाळांच्या भौतिक गरजा पूर्ण करून आदर्श ज्ञान मंदिरे उभा करून भावी पिढी माहिती तंत्रज्ञानासह सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी डॉक्टर अथणी यांचा आदर्श घ्यावा. यानंतर निपाणीतील सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत अथणी यांनी विद्यार्थ्यांनी यशस्वी होईपर्यंत शैक्षणिक क्षेत्रात प्रयत्नशील राहावे. संगणक कक्षाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे नामदेव चौगुले आणि देणगीदार डॉक्टर प्रशांत अथणी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. डॉक्टर अथणी हे वैयक्तिक देणगीतून शाळेच्या भौतिक सुविधापूर्ती करणारे पहिले ठरले. याबद्दल सुरेश घाटगे, दिनकर लाटकर यांच्या हस्ते शाल, पुस्तक, वृक्षरोपटे भेट देऊन सत्कार करण्यात आला. SDMC मार्फत अर्पण खामकर, विजय पोवार यांच्या वतीनं डॉक्टर अथणी यांचा सत्कार शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक व स्टाफकडून करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीनं प्रवचनकार नवनाथ घाटगे, पांडुरंग पोवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे आणि अर्जुनी शाळेचे पर्यावरणप्रेमी तंत्रस्नेही शिक्षक नामदेव चौगुले यांचा सत्कार संदीप संकपाळ, नवनाथ घाटगे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक इंजल यांनी केलं तर निवेदन पाटील मॅडम यांनी केलं. आभार पाटील सरांनी मानले. प्रमुख उपस्थित सुरेश अण्णा घाटगे, दिनकर लाटकर, अशोक इंजल, पांडुरंग पोवार, नवनाथ घाटगे, अपर्णा खामकर, विजय पोवार, मुख्याध्यापक तावदारे सर आणि सर्व शिक्षक स्टाफसह विद्यार्थी उपस्थित होते.
आज तुमच्या शाळेत एक कॉम्प्युटर आणखी एक ऍड झाला, म्हणजे पूर्वी किती होते? दोन, आज तिसरा ऍड झाला. आणि ह्याचं श्रेय सगळं यरनाळच्या गावकऱ्यांना, तुमच्या एक्स मुलांच्या स्टुडंट्सना, या संघटनेला आणि SDMC ला जात आहे. म्हणून आणखी एकदा टाळ्यांचा गडगडाट होते.
Let's go. तर सर्व व्यासपीठावरील मान्यवर यांना माझा नमस्कार. तर मुलांनो, आज तुम्ही 21व्या शतकात जगताय. कुठल्या शतकात जगताय? जिथं विज्ञान आणि तंत्रज्ञान हे दोन्हीचं सांगड असल्यामुळं जग फार बदलत चाललंय. आज जगात जे काल होतं ते आज नाही, आज होतं ते उद्या नाही. आज तुम्हाला जे या गावकऱ्यांनी जे आज तुम्हाला इथं जी व्यवस्था करून दिली आहे कम्प्युटर शिक्षणाची, त्याचा तुम्ही पुरापूर फायदा घेतला पाहिजे. तर मला एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. तुम्ही थॉमस अल्वा एडिसनचं नाव ऐकलंय का? Very good. किती शोध आहेत त्यांचे, किती पेटंट आहेत कोणाला माहित आहे? हजारोहून अधिक जास्त शोध आहेत त्यांचे. साधा बल्ब पासून एक्सरे, आज जे आम्ही ऑर्थोपेडिक सर्जन काम करतो, एक्सरे असल्याशिवाय काम करतात. तर हा एका साध्या घराण्यातून, एका छोट्या गावातून आलेला. फक्त त्याच्यात जिज्ञासा काय होती की हार मानायचं नाही. तसंच तुमच्या शिक्षणाच्या वाटचालीत तुम्हाला भरपूरदा अपयश येईल, भरपूरदा अपयश येईल. एखाद्या वेळी तुम्ही बसला परीक्षेला, पहिला नाही येणार, दुसरा याल, तिसरा याल, त्याच्यानं खचून जाऊ नका. जेवढं तुमची क्षमता आहे त्याच्याहून जास्त वाढवून अभ्यास करायचा प्रयत्न करा. जेवढं तुम्ही अभ्यास कराल, जेवढं कष्ट कराल, तेवढं तुम्ही आयुष्यात वर जाल. सो मुलांनो, एडिसनांच्याकडनं एक शिकायचं की त्यांनी काही झालं, त्यांनी बल्बचा शोध लावला. किती वेळा बल्ब तयार केला माहित आहे का तुम्हाला? किती वेळा? समजा आज एक बल्ब तयार केला, तो फेल गेला, परत तयार केला, असं किती वेळा केला असेल? 103 वेळा केला. 104 वेळी त्यांचा बल्ब पेटला. समजा त्यांनी 102 ला सोडून दिलं असतं तर आज तुमच्या घरात बल्ब आले असते का? नाही. सो यश मिळवायचं असेल तर खचून जाता कामा नये, त्याला सातत्यानं प्रयत्न करावा लागतो. ओके, सो या दोन गोष्टी सांगून मी माझं भाषण संपवतो. All the best. पुढच्या भाषणात.
येरनाळा प्राथमिक शाळेमध्ये संगणक प्रदान कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. डॉक्टर अथणी सरांनी आम्ही गेली जवळजवळ एक 20 वर्षापासून पर्यावरणावरती काम करत असल्यामुळं आमची दोघांची चांगल्या प्रकारची मैत्री आहे. आणि मला वाटते की प्रत्येक रविवारी म्हणजे सकाळी 8 वाजता भेटण्याचं आमचं कायमच्या ठिकाणी ठरलेलं आहे. म्हणजे जर लोकांनी जर मनावरती घेतलं, आज आपण वेगवेगळ्या प्रकारची मंदिरे वगैरे बांधत असताना ज्या उमेदीनं आपण एकत्र येतो, अशाच प्रकारे ही जर ज्ञानाची मंदिरं जर आपल्याला सक्षमतेनं उभा करायची असतील तर खऱ्या अर्थानं आपण डॉक्टर अथणी सरांचा आदर्श घ्यायला पाहिजे.
कारण आपण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम वगैरे करत असताना त्यामध्ये सगळे ग्रामस्थ, सगळ्या प्रकारच्या गावातील वेगवेगळे तरुण मंडळ वगैरे या सगळेजण आपण त्यामध्ये सहभागी होतो. पण आपण शाळा स्तरावरती जर विचार केला तर शाळेकडं हा जर लोकसहभाग जर वाढला तर निश्चितपणानं यानंतरची या आपल्या संपूर्ण ज्या शाळा ज्या आहेत किंवा ज्या शासकीय शाळा आहेत या शासकीय शाळांचं फक्त रूप बदलेल असं म्हणता येणार नाही, तर त्या रूप बदलण्याबरोबर या ठिकाणी जे शिकणारे विद्यार्थी आहेत हे सुद्धा चांगल्या प्रकारचे घडू शकतील. माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग आहे असं फक्त आपल्याला सांगून चालणार नाही, तर त्याच्यावरती खऱ्या अर्थानं मला वाटते ह्या महिन्याभरामध्ये हा दुसरा कार्यक्रम आहे. म्हणजे तुमची वाटचाल जी आहे ती या मुलांसाठी माहिती आणि तंत्रज्ञानाचा खऱ्या अर्थानं आज वापर होताना दिसत आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलात त्याबद्दल सर्व ग्रामस्थ, शाळा, शाळा व्यवस्थापन समिती मी सर्वांचेच या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। दीपज्योतिः परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः। दीपज्योतिः परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः। दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीप नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः।
जरा शांत बसा. तर आज या ठिकाणी आदरणीय व्यासपीठ व तसेच सर्व मान्यवर आणि आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आमचे डॉक्टर अथणी सर तर आम्ही ज्या वेळेला पहिल्या उद्घाटनासाठी आम्ही सरांना आमंत्रित करण्यासाठी गेलो होतो, त्यावेळेला सरांनी आम्हाला एक सांगितलं, माझ्याकडून तुम्हाला काय पाहिजे? तर आम्ही त्यावेळेला सरांना बोललो नाही, कारण आम्ही दोन जे काम बोललो नाही. आणि त्यानंतर या 2 महिन्यातच या ठिकाणी बरंचसंच प्रगती झालेली आहे. आणि मग आम्ही ठरवलं की सरांना जाऊन भेटायचं. मग सरांनी आम्हाला ताबडतोब हे घ्या, किती तुम्हाला, तर एवढे एक मिनिटात आम्हाला त्यांनी पैसे काढून दिले आणि लागलीच आम्ही दुसरा कॉम्प्युटर खरेदी करून या ठिकाणी आज तो चालू केलेला आहे.
एका मिनिटात.
तर आमच्या या विनंतीला मान देऊन सरांनी या ठिकाणी आम्हाला जी देणगी दिली त्याबद्दल मी आमच्या गावकरी तसेच मराठी शाळा तसेच SDMC तसेच सर्वांच्या आमच्या माजी विद्यार्थी संघटना यांच्यातर्फे मी सरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो व माझे दोन शब्द संपवतो.
सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो असं म्हटलं जातं. अशा या थोर लोकांचा सहवास आम्हाला आता असाच सतत लाभत राहो ही विनंती, कारण अशा लोकांच्या सानिध्यात आपण राहिलो तर आपल्यामध्ये नक्कीच काहीतरी चांगले गुण वाढत जाणार आहेत. सरांनी आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी संगणकाचा जो आम्हाला या ठिकाणी 3 संगणक आता झालेले आहेत आणि सर 2 संगणक होते तेव्हा सुद्धा आम्ही या ठिकाणी आता संगणकाचे क्लास चालू केलेले आहेत. 5वी, 6वी आणि 7वीच्या वर्गाचं वेळापत्रकानुसार आमचे क्लास या ठिकाणी चालू आहेत. आपल्या शाळेला या ठिकाणी असलेल्या गेस्ट टीचर ज्या मोकाशी मॅडम आहेत त्यांनी या ठिकाणी दररोज टाइम टेबलप्रमाणे क्लास घेत आहेत आणि इथून पुढे आणखी कॉम्प्युटर मिळाल्यामुळे आता त्याला अजून थोडीशी आम्हाला त्या फायद्याचं होणार आहे आणि तुमचं हे सहकार्य आम्हाला असंच लाभत राहो.
खरोखरच आज आपल्या हा एक भाग्याचा दिवस आहे म्हणायला काय हरकत नाही. तर आज आपल्या शाळेला एक संगणक निपाणीचे डॉक्टर अथणी सर यांनी संगणक दिलेला आहे. त्याबद्दल आज मी माझ्या शाळेच्या वतीनं, मुख्याध्यापकांच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, SDMCच्या वतीनं त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.